मस्त अशी क्विक आणि झटपट होणारी सांबरची रेसिपी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल Suvarn swadd. तर मस्त सांबरची रेसिपी करूया स्टार्ट. तर बघ सर्वप्रथम बघूया मी घेतलेले तर ही एक वाटी तूर डाळ आपण घेतलेली आहे. ते स्वच्छ पाण्याने धुवायची आपल्याला आणि थोडा वेळ आपण भिजत घालून ठेवणार. आता भिजत किती वेळ घालायचे, जोपर्यंत आपल्या बाकीची तयारी होते ना तोपर्यंत आपण हे डाळ अशीच पाण्यात ठेवूया. ठीक आहे. आता हे बघू शकता, हे घेतले मी दुधी भोपळा. तर आपण आज सांबर करणार आहोत ते दुधी भोपळा, फक्त दुधी भोपळ्याचं सांबर करणार आहोत, ते पण झटपट. तर हे बघू शकता मी वरची साल अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. आता हे काय करणार आहोत आपण, याला कट करून घेणार आहोत. तर काय काय वेळेला असं असतं की मधले मोठे तुकडे असतात, त्याच्यामध्ये बिया असतात, त्या बियाचा थोडा भाग काढून घ्यायचा आहे. आणि शक्यतो आपण अगदी कोवळा असतो ना, मध्यम साईज किंवा छोटा साईजचा आपण दुधी भोपळा वापरायचा आहे. जास्त मोठा साईजचा भोपळा वापरला की त्याच्यामध्ये जास्तीत जास्त बिया असतात आणि त्या बिया पूर्णपणे शिजल्या जात नाहीत. थोडं का होईना त्याचा कण सांबरमध्ये राहतच. म्हणून काय करायचं, आपल्याला मधला भाग थोडासा कट करून टाकायचा आहे. आणि जर कवळा असेल तर तुम्ही पूर्ण घेतला तरीही चालतो. माझा हे थोडंसं मधला भाग थोडासा खराब असल्यामुळे मी कारणाने मी ह्या काढून टाकलेला आहे. आणि आपलं हे छानपैकी साईडचा आपण साल काढून आपलं हे आपलं बिटर गार्ड म्हणजे आपला दुधी भोपळा हा आपण हे कट करून घेणार आहोत. तर मी हा एक मध्यम साईजचा एक दुधी भोपळा वापरलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण काय घेतलेलं आहे, कुकर घेतलेला आहे आणि आपण ही जी डाळ मगाशी धुतली आहे ना ती आपल्याला तयारी होईपर्यंत आपण फक्त भिजत घातले, म्हणजे एक 5 ते 10 मिनटं आपल्याला लागलेले आहेत कटिंग करायला. तर हे कटिंग करून आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे, बघू शकता. अशा प्रकारे हे कटिंग करून हे मी जे घातलं. आता काय करणार आहोत आपण सेकंड म्हणजे आपण आता काय करणार आहोत, हे छानपैकी घातलं. आता हे छोटेसे आपले कांदे असतात ना जे बाजारामध्ये अगदी स्वस्तमध्ये भेटतात, तर ते कांदे आपण 5-6 वापरलेले आहेत आणि एक टोमॅटो आपण चिरून घातलेला आहे. तर मी अशा प्रकारे नुसता कट करून ह्याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. आता हे बघू शकता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे मी आणि थोडंसं पाणी घालायचं. आता दुधी भोपळ्याला ऑलरेडी पाणी असतं, म्हणजे थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला शिजवायला ठेवायचं आहे. आता हे बघू शकता मी 3 ते 4 शिट्ट्या केलेल्या आहेत. छानपैकी 3-4 शिट्ट्या करायच्या आहे आणि ह्याला छानपैकी आपण चमच्यानी प्रेस करून घेणार आहोत, बघू शकता अशा प्रकारे. आणि त्यामध्ये चांगल्यापैकी घोटून घ्यायचं आहे, जितकं घोटता येईल ना तितकं घोटून घ्यायचं आहे. अगदी दुधी भोपळा तुमचा गिर शिजला तरीही छान लागतो आणि दुधी भोपळाच्या पूर्ण ह्याच्यामध्ये डाळ मिक्स झाली तरी छान लागते. आता काय काय जणांना काय दुधी भोपळा आवडत नाही, काही काही मुलांना, छोट्या मुलांना दुधी भोपळा आवडत नाही. मग अशा वेळी काय करायचं आहे, पूर्णपणे त्यात गिरं शिजून घ्यायचं आहे. अगदी कळतही नाही तुम्ही त्याच्यामध्ये दुधी भोपळा वापरलेला आहे. तर अशा प्रकारे ह्याला पूर्णपणे गिरं शिजून घ्या, वाटलं तर 6 शिट्ट्या केला तरीही चालतो. आता मी मोठा गुळाचा तुकडा घातलेला आहे, बघू शकता. आणि अर्धी वाटी मी चिंच घातलेली आहे. तर अर्धी वाटी मी चिंच गरम पाण्यात स्वच्छ धुतली आणि गरम पाण्यामध्ये त्याला चांगल्यापैकी भिजायला घातली आणि अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये चिंचेचा वापर केलेला आहे. आता हे बघू शकता आपण हे छानपैकी ह्याला उकळून देणार आहोत. आता हे उकळताना काय करायचं आपल्याला, हे बघू शकता मी सांबर मसाला वापरला आहे, तर एव्हरेस्टचा सांबर मसाला किंवा मी हा राजचा वापरलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असतो तो आपल्याला पूर्णपणे 2 पॅकेट आपण सांबर मसाला ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तर बघू शकता आता ह्याला छानपैकी कलर येण्यासाठी आणि बघू शकता हळद. जर तुमच्या घरामध्ये छोटी मुलं खाणार असतील, अगदी छोटी मुलं, त्यांना तिखट आवडत नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर ही स्किप करायची आहे. आता बघू शकता आपण आता फोडणी तयार करून घेणार. एका साईडला आपल्याला आपले सांबर छानपैकी उकळायला ठेवलेलं आहे. तर हे बघू शकता मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता तुम्ही खोबरेल तेलाचा वापर करायचा आहे, अगदी तुमच्यात असेल तर, नसेल तर तुम्ही आपला साधा तेल वापरत तरी चालेल. आता मी 2 चमचे मी उडदाची डाळ घालून घेतलेली आहे आणि 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी वापरलेली आहे आणि थोडेसे मेथीचे दाणे टाकलेले आहेत. एकदम म्हणजे दोन चार मेथीचे दाणे टाकलेले आहेत, अगदी कडू न होण्यासाठी, टेस्ट येण्यासाठी. आता बघू शकता 5-6 मिरच्या घालून घेतल्यात मी आणि छानपैकी आपल्या ह्या फोडणीमध्ये थोडंसं मी हिंग घातलेली एक अर्धा चमचा आणि आपली छानपैकी फोडणी तयार झाली आहे. आणि आता आपण ह्याला छानपैकी तडतडून देणार आहोत आणि आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर काय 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 वेळेला काय होतं, आपण इडली करतो आणि चटणी करतो आणि त्यावेळेला सांबर करायसाठी आपल्याकडे फारसा वेळ नसतो, मग हे म्हणून हे तुम्हाला क्विक सांबरची रेसिपी मी दाखवलेली आहे. आता हे छानपैकी वरून आपण ही फोडणी टाकलेली आहे आणि मस्तपैकी तडका दिलेला आहे. तो आपल्या सांबर छानपैकी तयार झालेला आहे. अगदी 15 मिनिटाची रेसिपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे. घरी दुधी भोपळा सगळ्यांच्याच असतो, अगदी हे लावा तामझाम नाही, कुठले शेंगा पाहिजे, कुठल्याही प्रकारच्या सगळ्या भाज्या पाहिजे मग आपण सांबर करूया, तर असं काही नाही. अगदी क्विक आणि छान लागते. आता चवीप्रमाणे तुम्हाला मीठ घालून घ्यायचं आणि ह्याला छानपैकी आपल्याला 10 मिनटं उकळून द्यायचं आहे. म्हणजे टोटली 15 मिनटात आपली ही रेसिपी परफेक्ट तयार होते. तर बघू शकता इतकी छान असे झाले. गुळाचा वापर व्यवस्थित करायचा आहे, चिंचेचा वापर व्यवस्थित करायचा आहे, अगदी चाखून बघायचं आहे तुम्हाला आपले हे सगळं प्रमाण बरोबर आहे का. तर बघू शकता किती छान आपला कलर, अगदी रेस्टॉरंट स्टाईल ही आपल्याला तुम्हाला ही सांबरची रेसिपी होते. तर ही क्विक अशी छान सांबरची रेसिपी आपली तयार झाली आहे. तुम्ही इडलीबरोबर खा, तुम्ही अगदी भाताबरोबर जरी खाल्ला तरीही छान लागते. इडलीबरोबर खा, डोस्याबरोबर खा, आप्प्याबरोबर खा, तर सगळ्याबरोबर ही जाते. तर बघू शकता ही छान अशी सांबारची रेसिपी तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली चॅनलला लाईक करायची, सबस्क्राईब करायची आणि ऑफकोर्स तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करायचं आहे. तर अशी हेल्दी दुधीची सांबारची रेसिपी तयार आहे. असंच भेटूया नवीन नवीन रेसिपीमध्ये. तो बाय, स्वस्त राहा, मस्त राहा आणि ऑफकोर्स माझा चॅनल पाहत राहा.